झाला मोघडा तयार आता. आऊत केला मोघडा, आता झोपून न्यायचे तर तिकडं हाकायला बैल. चला काय लागाना, कांद्याला मोठ्याले वाफे लागतात बाळायसाठी, त्याच्यामुळे दगड मांडून आता हाकीत होतं. बघा आता पेटीला बघू पेटत एक सगळं. मी Sumit, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. हे बा हे आपलं आवते, त्याचा करायचा आपल्याला तर मोघडा तयार. आपण जे रान वलिलं होतं त्याला मोगडाची ते बी कांदे लावायसाठी तयार करायची. ते आवताचं करायचं आहे मोघडा. पप्पा गेले तो बा तिथं किल्ले आणायला. हे बघा आपले काल लावलेले कांदे तिथंचे आपले आवते. आता इथून न्यायचं आहे तिकडं जिथं आपण रान वलिलं आहे तिथं हे घेऊन जायचं आहे मोघडा तयार करून आता याचा. आणि डबल याचा मोघडा हाकून झालं, डबल आवत तयार करायची बा असंच. म्हणे बा बैल बा इथं चरायला सोडले तर ओके बाज्या आणि ओके बिजाय संघातच असते तर तुम्ही काल झाला मोघडा तयार आता. आऊत केला मोघडा, आता झोपून न्यायचे तर तिकडं हाकायला बैल. चला चला आता बैल झोपलेत, बैल चाललेत वावरात. चला आता मी बी चाललो वावरात. आलेत आता मोघडा घेऊन बैल. बघा आणलाय मोघडा, एवढं हाकीला एक तास आणलाय आणि तिकून दोन अडीच तास घातले तर. आणि आली पाठ, अजून पेट नाही झालं कामामुळं. बघा ती खाली आली ती वावरात वाऱ्याने, तिला वर घालते, वर टाकते तर बांधाव. आणि आले वापशाव आता वावर. काय लागाना, कांद्याला मोठ्याले वाफे लागतात बाळायसाठी, त्याच्यामुळे दगड मांडून आता हाकीत होतं. बघा कसे चालले ते हे? पावळी. इकडं थोडा आपण जे दुसऱ्या दिवशी वलिलं होतं इकडं थोडा कमीच वापसा आहे. वर जे पहिल्या दिवशी वलिलं होतं ते आहे बरं का वापसा. इकडं चिरकत आहे जराशी, लागानाच हाकावं लागन तसंच. कांद्याला उशीरच होत चाललाय अजूक अजूक म्हणून. बा आपल्याला ते बांधावरच्या सगळ्या पलाट पलाट्या द्यायच्या आता पिटून. आणि पप्पा दिलाय मोगडा हाकायला. आता पहिल्यांदा यांना पेटून देण्यासाठी गवात बघावं लागेल. बघा आता ओके बा ओके वाळ्या गावातून बघू ती पेटत आहे का. इथं हाय आधी ओके सगळं असं गावात न्यावं लागेल.
गवात उपटून नेलं का मग पेटन, तसं का पेटणार नाही. काही हाई उपटिलेलं वाटतंय गवाची निवतून बघूत पेटत आहे का. आता मी गावताला पेटेलंय तर बघूत पेटत आहे का सगळीकडं. इथं पेटून दिलंय पहिल्यांदा, इथं देऊत पेटून ह्या गावताला वर टाकलेल्या पेटलं पाहिजे सगळे. आता पेटीला बघू पेटत आहे सगळं. हे बा इकडं पेटाना सुद्धा तिकडं सगळं मोगडाच होत आलंय पार. पप्पा मोगडाच होत आलं, उगुलचिक राहिलंय खाली. आणि इथं पेटणार तीन धुपत आहे, मला वाटतं दायबरामुळं होतंय की आत्ता पेटाना दुपारी पेटून द्यावं लागेल. सगळा मोगडा घालायचा झालाय भाऊ, यू गोलशिक पेटलंय सगळं तसंच आहे. नाही पेटत, चिंबलंय वाटतंय, एवढंच पेटलंय आताशी फक्त. आता द्या बैल सोडून.
ही वाजती घरी.
हे बा वल्लय वावर, म्हणजे आज चांगला वापसा नाही झाला. पाळी मोगडा दोन्ही करायचं होतं आज, पण आज मोगडी रे माझी अजून होईन, अजून वारसंडन वाळण अजूक. आणि हे आता दुपारच्या लिहून पेटून द्यावं लागेल का आतला पॅटर्न ऊन खाल्लं दुपारी बघू पेटूत ते सगळं. असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी आठ वाजता अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय.